आता रस्सा रेडी आपला, या सगळ्यांनी जेवायला. आता आपण तेजपत्ता टाकू, थोडी दालचिनी आणि गरम मसाला टाकूया फोडणीला.
काय?
याच्यात कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण आणि तीळ भाजून घेतलेले आहेत. आता ते वाटण टाकू आपण.
हा.
हा, मला सांडशी दे पटकन. मसाला भाजून घ्यायचा आहे चांगला आता.
तर तुला नाही.
त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. काही झाकणी आणली. ही धनेपुडे, ही लाल मिरची पावडर, कांदा लसूण घरचा मसाला, हा चिकन मसाला, ही हळद आणि थोडंसं हिंग. तेल सुटायला लागलंय मसाल्याला, कारण आपण आधी थोडंसं भाजून घेतलेला होता. टोमॅटो टाकून घेऊया थोडासा. थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे. टाकूया थोडी हळद, हिंग टाकूया थोडंसं, लाल मिरची पावडर टाकूया 2 चमचे, घरचा मसाला. हे धने पावडर टाकू 2 चमचे मोठे आणि हा मटन मसाला. आपल्या आवडीप्रमाणे टाकायचंय, ज्यांना जसं लागतं तसं. तुमच्या घरी जसं खातात, आम्ही त्याप्रमाणे टाकून घेतले चमचा, कारण आपण मटण शिजवताना मीठ टाकलेलं होतं. टोमॅटो, कांदा, हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतले. चरबी भाजायची असते ना. शिजवलेले मटणाचे पीस टाकूया. कलेजी नाही आणली. परतून घेणार आहे आपण चांगले.
आधी पीस टाकून घ्यायचे, म्हणजे जो परतलेला मसाला आहे तो चांगला पीसमध्ये मुरतो आणि मग आळणी रस्सा टाकून घ्यायचा. त्यात आळणी रस्सा टाकून घेऊ आता. थोडं नॉर्मल पाणी आहे ते टाकून घेऊ आता आपण ह्याच्यात. जसा रस्सा हवा आहे तसं पाणी टाकून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घेऊ. एक उकळी आली की आपलं रस्सा रेडी. आता रस्सा रेडी आपला, या सगळ्यांनी जेवायला.